सध्या मी उभा आहे कोटमवाडी या गावामध्ये आणि आपण जाणून घेत आहोत की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या गटामध्ये सध्याचं निवडणुकीचं वातावरण कसं आहे, आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. तर काही तरुण मंडळी आणि माझ्या समवेत आहेत. दादा, काय नाव आहे तुमचं?
योगेश सांगडे.
गाव कोणतं?
कोटमवाडी.
काय करता सध्या तुम्ही?
सध्या हाय अकॅडमीमध्ये पोलीस भरतीचं शिक्षण घेतोय.
अच्छा, उच्च शिक्षण आहे.
हां, हां,
मला आता एक सांगा, आत्ता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आता पुण्यामध्ये आहेत.
हां,
देवराम लांडे यांच्या सून माई लांडे ह्या इच्छुक आहेत, तिकडे सुनीता बोराडे त्या इच्छुक आहेत, अजून इतर महिला देखील इच्छुक असतील.
हां, हां.
काय वाटतं तुम्हाला, एक उच्च शिक्षित तरुण म्हणून तुम्हाला काय वाटतं की कसं पाहताय या निवडणुकीच्या माध्यमातून?
माई लांडे ही उच्च शिक्षित आहे.
हं.
तिलाच तीच निवडून येईल असं आम्हाला वाटतंय. आमच्या गावातून तिला सगळा सपोर्ट आहे नाही का.
बरं, का बरं असं वाटतंय असं? का वाटतंय तुम्हाला तुम्हाला का वैयक्तिक असं वाटतंय?
उच्च शिक्षित आहे ती, सुखादुखामध्ये सामील होतात नाही का ते, त्याच्यामुळं.
हं, हं. हं, हं. बरं, इतर महिला म्हणजे सुनीता बोराडे असतील तर ओळखता की काय, कसं काय वाटतं?
नाही, त्यांना ओळखत नाही मी, त्यांना कधी पाहिलं नाही.
अजून एक तरुण आहेत माझ्यासमोर. दादा, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव पोपट सखाराम शेळके.
गाव कोणतं?
कोटमवाडी.
कोटमवाडीचे. काय करता सध्या तुम्ही?
काय नाही, आपलं शेतीच करतोय सध्या.
शेती करता.
हो.
मला आता एक सांगा, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आता पुढे आहेत.
हो.
काय वाटतं, देवराम लांडे यांच्या सून माई लांडे इच्छुक आहे, सुनीता बोराडे आहे, कसं पाहताय या निवडणुकीच्या माध्यमातून आपण ह्या उमेदवारांकडे कसं पाहताय?
हां. हो. हे तर आता सध्या तर आता आम्हाला आमच्या प्रख्यात सध्या माई लांडेच आहे.
हं, हं.
कारण का ते बऱ्याच वेळा आमचा सप्ताह वगैरे हा हळदी कुंकाचा कार्यक्रम असताना आलेले आहेत.
हं.
आणि देवराम साहेब लांडे साहेब म्हटलं तर ना, एक आदिवासी कट्टर समर्थक आणि कुठे कोणाच्या सुखादुखात कोणाचा ॲक्सिडंट हो, कोणाचे पैसे बुडवत किंवा कोणाचे काय, ते हजर असतातच.
हं, हं. हं. हं.
मग त्यांच्याच पावलं पाव ठेवून त्यांची सूनबाई उच्च शिक्षित असल्यामुळे आम्ही सर्व लोकांनी ठरवलं का पाठिंबा आमचा माईताई लांडे यांनाच.
बरं, आता सुनीता बोराडे देखील त्या भागातून आहेत. काय वाटतंय, कसं पाहताय तुम्ही त्यांच्याकडे काय?
हा, ते पण आहेत उमेदवार, पण आता त्यांचा आणि आमचं जे काही अजून संपर्क नाही किंवा काही नाही. त्यामुळे हे माईताई लांडे कसे बोलणं, साधं बोलणं, उच्च उच्चारसरणी, हे ते यांच्या लोकांच्या मनामनात त्यांनी घर करून बसलेत ना.
हं, हं. बरं, मला आता एक सांगा, आता आपल्या पश्चिम भागामधून असंही काही लोकं म्हणतात की घराणेशाही देखील बंद झाली पाहिजे. काय वाटतंय तुम्हाला?
अहो, घराणेशाही काय नाही. आता जर लोकांनी तसं विचार केलाय ना, उच्च शिक्षित पाहिजे, स्वभाव चांगला, याच्या धरून घराणेशाहीचं काहीच नाही.
हं.
हे नुसतं नाव आहे घराणेशाही.
अच्छा, काय वाटतंय तुम्हाला वैयक्तिक, तुम्हाला काय वाटतंय आणि तुमच्या भागातून कसा पाठिंबा आहे?
वैयक्तिक मला तर वाटतं माईताई लांडेच योग्य वाटते.
अच्छा.
धन्यवाद.
अजून माझ्यासमवेत एक दादा आहे. दादा, काय नाव आहे तुमचं?
कोंडीबा गेनू शेळके.
गाव कोणतं?
कोटमवाडी.
सध्या काय करता तुम्ही?
कॉलेज.
कॉलेज करताय. कितवीला आहे काय?
MBA.
बरं, उच्च शिक्षित आहात. काय वाटतंय तुम्हाला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आता पुण्यामध्ये आहेत. कसं पाहताय तुम्ही देवराम लांडे यांच्या सुनबाई आत्ता या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, म्हणजे इच्छुक आहेत, सुनीता बोराडे आहेत. कसं पाहताय या निवडणुकीकडे?
देवराम लांडे साहेब यांच्या सुनबाई माईताई लांडे ह्याच ह्या निवडणुकीला म्हणजे योग्य आहेत. त्यांनी कारण त्यांचं कामही चांगले आहे आणि ते प्रत्येक गावागावामध्ये जाऊन प्रत्येकाशी मिळून मिसळून बोलतात व्यवस्थित.
बरं, का बरं, का का असं? हं, हं.
सगळ्या गोष्टी त्यांच्या आहेत. त्यांचे सासरे जे देवराम लांडे साहेब आहेत ते पण म्हणजे सगळ्यांशी असं गोड व्यवस्थित प्रत्येक बोलतात.
हं, हं.
प्रत्येक गावामध्ये येऊन त्यांच्याशी मिळून मिसळून राहतात.
बरं, आपल्या भागामध्ये इतर पुढारी आहेत, ते असं काही करताना दिसत नाहीत. काय वाटतं?
नाही, इतर पुढारी येत नाही, फक्त ते आपलं मतदान असलं तेवढ्यापुरते येतात. तसं देवराम लांडे साहेब प्रत्येक अडीअडचणीला फोन केला की देवराम लांडे साहेब तिथे हजर असतात.
बरं, त्यांची आता सुनबाई या निवडणुकीमध्ये इच्छुक आहेत. काय वाटतं त्यांच्याकडे कसं पाहताय तुम्ही?
त्यांची सुनबाई ते माईताई लांडे उभे आहेत नाही का, इच्छुक आहेत ती निवडणुकीला.
हं, हं.
त्यांचे शिक्षणही चांगलं आहे आणि त्यांना सर्व गोष्टी म्हणजे ज्ञात आहेत.
हं.
शिक्षण आता सगळ्या गोष्टी कॅम्प्युटरवर झालेल्या आहेत, त्यांना कॅम्प्युटर व्यवस्थित येतो, सगळ्या गोष्टींचा अनुभव आहे, त्यामुळे माईताई लांडे योग्य आहे.
अच्छा, तिकडनं सुनीता बोराडे आहेत. इतर महिला इच्छुक आहेत.
हो.
काय कसं पाहताय तुम्ही ह्या यांच्याकडे?
नाही, सुनीता बोराडे हे आपल्याला काही माहीत नाही अजून, पण फक्त नाव ऐकून आहे त्यांचं, पण ते व्यक्ती कशी आहे, कुठे काय करते ते आपल्याला त्यांच्याशी माहितीच नाही अजून काही गोष्टी.
काय वाटतंय, काही लोकं म्हणतात की घराणेशाही वगैरे बंद झाली पाहिजे. कसं पाहता तुम्ही यांच्याकडेच?
नाही, घराणेशाहीचा याचा विषयच येत नाही. ज्यांची कामं चांगली, जे व्यवस्थित काम करतो, सगळ्या माणसांशी बोलतो, संपर्काशी असतो, ज्यांची कामं करतो, सगळं व्यवस्थित क्लिअर आहे, ते माणसाला योग्य निवडून देणे हेच मत आहे माझं.
हं, हं. हं, हं, हं.
घराणेशाहीचा काही याचा संबंध नाही आहे.
काय वाटतंय ह्या निवडणुकीच्या माध्यमातून कसं वाटतंय माईताईंना कसं काय पाठिंबा मिळेल काय आपल्या भागातून वैयक्तिक?
माईताईंना पाठिंबा 100% पाठिंबा मिळणार.
धन्यवाद दादा.
ओके.
दादा, काय नाव आहे तुझं?
कृष्णा सखाराम गवारे.
कोणतं गाव आहे?
कोटमाडी.
बरं, काय करता तुम्ही सध्या?
आता कॉलेज करतो मी, FYB.
FYB. काय वाटतं ह्या निवडणुकीच्या माध्यमातून काय वाटतं की आता देवराम लांडे यांच्या सून या निवडणुकीमध्ये इच्छुक आहे जिल्हा परिषदेच्या याला, तिकडं सुनीता बोराडे आहे.
हो,
काय वाटतं एक उच्च शिक्षित तरुण म्हणून आणि काय अपेक्षा असतील यांच्याकडून आणि कोणाला तू संधी देशील काय?
नक्कीच मी संधी माईताई लांडे यांना देऊ, कारण का कोणत्याही शैक्षणिक प्रॉब्लेम असला तरी माईताई लांडे उभा राहतात.
हं, हं.
अमोलदादा असतील ते पण कोणाचे हॉस्टेलचे प्रॉब्लेम असतील, शिक्षणाचे प्रॉब्लेम असतील तर पोरांचे सोडवतात.
हं.
आणि हो, नक्की.
येतात का तुमच्या भागामध्ये माई लांडे वगैरे?
ज्यावेळेस पोरांना गरज असेल, प्रत्येक वेळेस ज्यावेळेस गरज पडते त्यावेळेस ते हजर असतात.
बरं, काय वाटतंय तुला या निवडणुकीत काय होईल, कसं काय चित्रीकरण कसं काय आपल्या भागातून काय?
आमच्या भागात किंवा इतर भागात आपण बघतोय माईताई लांडे यांना मतदान होईल, कारण का त्यांचं कार्यही तसं आहे.
हं. हं.
ते येतात, काय काय असेल गरज असेल तर बघतात.
काय वाटतंय अजून विरोधी समोरून एक सुनीता बोराडे नावाची एक व्यक्ती आहे. काय वाटतं, एक तगडं आव्हान होईल की काय, कसं काय तुल्यबळ स्पर्धा होऊ शकते काय?
नाही, ज्यांचं कार्य चांगले आहे त्यांना मतदान नक्की भेटणार आहे. कारण का जे आता त्यांच्यासमोर जे उभे आहेत, जे त्यांचं काही असं म्हणजे समाजात काही कार्य नाही आहे, काही माहीत नाही आहे कोणाला अजून.
हं. बरं, योगदान नाही असं म्हणायचं तुला.
हां, योगदान नाही आहे. ज्यावेळी त्यांचं योगदान असतं तर मान्य केलं असतं.
बरं.
आता माईताई लांडे असतील किंवा देवराम साहेब असतील, ते फिरतात आहे सगळ्यांच्या गावोगावी, घरोघरी आणि कार्य करतात आहे, त्यामुळे त्यांना मतदान होईल हे नक्की.
हं. काय वाटते आपल्या भागातून कशी काय पसंती कोणाला?
पसंती माईताई लांडेंनाच असणार आहे, कारण का कार्य त्यांचं तसं.
ओके, धन्यवाद.